स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तर आपण आता फुलं आणायला जाऊया टेरेसवरती. वैभव लक्ष्मी मातेची आपल्याला पूजा मांडायची आहे आता संध्याकाळची. तर आपण आता फुलं घेऊन येऊया. वातावरण आभाळ आलेलं आहे. बघा किती छान असे फुलं आलेत बघा आपल्याला. वा, बघू शकता तुम्ही किती सुंदर फुलं आले. हे बघा, दर शुक्रवारी याला फुल येतं बघा वैभव लक्ष्मी मातेचं पूजासाठी. तर आपण आता हे उद्या तोडूया. काही मोगऱ्याचे सुद्धा आहेत, ते आपण तोडून घेऊ. पाणी टाकले. हॅलो हॅलो वर्षा, लाईक करा वर्षा ताई. <laughs> सुनबाई लाईक करा. पूजा मांडायची तयारी चालली बघा. आता इथं बेलाचं झाड मस्त आलंय. छान मोगऱ्याला अशा कळ्या आल्या. चवळीची झाडं लावली बघा इथं मस्त, याला कोमटे आले चवळीला. तर स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. जे नवीन आहेत लाईव्ह वरती त्यांनी लाईक करा. बघा इकडं भेंडी आहे, भेंडी लावलेली आहे बघा इथे. आणि छोटे छोटे दिसते पालक आहे, पालक.
याच्यामध्ये मस्त मिरची आहे. मिरचीला असे छोटे छोटे फुलं पण लागलेत आता. आणि हा जो आहे हा दोडक्याचा वेल आणि हा मोगऱ्याचा. पण कढीपत्ता पण घेऊ. मस्त कढीपत्ता आहे. छान त्याला बिया आलंय बघा असं. वरती आले का मी फ्रीज मध्ये नेऊन ठेवते कढीपत्ता. आपल्या लिंबूनीला बऱ्याच दिवसाचा एकच लिंबू आहे. ते मोठं पण होत नाही, तेवढं तेवढंच राहते. अशा छान अशा पालुऱ्या फुटल्यात बघा नवीन. मस्त गावरान कढीपत्ता आहे, वास सुद्धा मस्त येतोय त्याचा. तर आता आपण एवढेच फुलं घेऊन जाऊया. आणि एवढा कढीपत्ता घेतलाय मस्त मी फ्रेश. गुलाबाच्या झाडांची कटिंग सुद्धा मस्त करायची आता. असं आमचं टेरेसवरती झाड आहेत. चला आपण खाली जाऊ आता.
बघा इथं किती छान असे फुलं आहेत, पण हातच पुरत नाही फुलं तोडायला. वरती आहे, हातच पुरत नाही. तर आता प्रणव आला आणि प्रणवनी ना त्या फुलाचा वास घेतला. आता हे देवीला फुल जमत नाही, तर आपण आता दुसरं फुल तोडून आणूया. आता हे देवीला फुल व्हायला जमणार नाही. त्यांनी वास घेतला त्या फुलाचा, लगेच माझ्या हातातून उचलून घेतलं आणि लगेच त्या फुलाचा वास घेतला. समोर या, कुठं या समोर. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा. तर चला आपण आता हे फुल घेऊया तोडून. आम्ही फुलं तोडतोय आता पूजेसाठी. तर आता हे फुलं आपण देवीला नेऊ. आम्ही संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरून बोलतो. तुम्ही कुठून आहात? कृपया मराठीमध्ये कमेंट सोडा.
कमेंट करताना थोडा विचार करून कमेंट करा.
चल ना.
इथं आमचा टॉमी झोपलाय, आरामात बसलाय टॉमी.
टॉमी.
टॉमी. आपल्याला मांडायची वैभव लक्ष्मीची पूजा, त्यासाठी आपण आणले. पण झाला असं की प्रणवने ह्या लाल फुलाचा वास घेतला. फुल देवीला जमत नाही, आपण हे फुल वाहूया. नाही, मी समोर येत नाही.
मला जास्त समोर यायची परमिशन नाही आहे. हे बघा आमचा मनी प्लॅन. ठीक है, बाय बाय.